नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं Practical Farming या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा आपला विषय असा आहे की भुईमुगाला खत नियोजन कसं द्यायचं. बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न होते की सर, भुईमुगाला खत नियोजन करायचे, कुठल्या प्रकारचे खतं वापरायचे, त्याबद्दलच आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, सुरुवात आपण याच्यापासून करू की आपण भुईमूग लागवड उन्हाळी केलेली असेल किंवा कोणाचे भुईमूग हे पंचवीस दिवसाचे असतील, कोणाचे तीस दिवसाचे असेल, तर या स्टेजला खताचं नियोजन कसं करायला हवं. तर मित्रांनो, आपला जर भुईमूग वीस ते पंचवीस दिवसाचा असेल किंवा पहिला डोस आपल्याला द्यायचा असेल तर पहिल्या डोसमध्ये आपण एन पी के स्वरूपातील कुठलंही खत देऊ शकतो. तुम्ही युरिया, दाणेदार किंवा एखादा पोटॅश असेल किंवा मिश्र खतांपैकी तुम्ही दहा सव्वीस सव्वीस असेल, बारा बत्तीस सोळा असेल, अठरा अठरा असेल, त्याच्यानंतर एकोणावीस एकोणीस दाणेदार फॉर्ममधलं असेल, पंधरा पंधरा असेल, दहा सव्वीस असेल, यापैकी आपण खताची एक मात्रा देऊ शकतो. किंवा अठरा शेहेचाळीस असेल, आपला डी ए पी असेल, याची आपण एक सुरुवातीला पहिला डोस म्हणून एक मात्रा देऊ शकतो. त्याच्यानंतर मित्रांनो, पंचवीस ते तीस दिवसानंतर जेव्हा आपलं पीक हे फुलोऱ्यात येत असतं, फुलोऱ्यात म्हणजे आऱ्या निघण्याची वेळ असते आणि त्याच्यापासून शेंगा निर्मितीची वेळ असते, या कंडिशनला मित्रांनो आपण एखादं मिश्र खतासोबत जिप्सम जर वापरलं, मित्रांनो जिप्सममध्ये आपल्याला कॅल्शियम आणि गंधक मिळतं, तर हे आपल्या पिकासाठी ज्यावेळेस शेंगा तयार होण्याची क्रिया चालू असते त्यावेळेस खूप गरजेचं असतं. म्हणून देताना आपण जिप्सम खतासोबत देऊ शकतो, जेणेकरून आपल्या शेंगा ह्या चांगल्या प्रकारे तयार होतील किंवा चांगल्या प्रकारे पोसायला जातील. म्हणून आपण प्रति एकरी शंभर ते सव्वाशे किलो प्रति एकरी जिप्सम हे आपल्या खतासोबत गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला शेंगा चांग निर्मितीचा किंवा शेंगा पोचण्यामध्ये याचा चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. याच्यानंतर मित्रांनो डोस देण्याची गरज नाही, कारण की आपला पहिला डोस तर तुमचा असेल एन पी के स्वरूपातील किंवा दुसऱ्या डोसला आपण वीस ते पंचवीस दिवसानंतर जिप्समचा मारा करतोय, तर आपल्याला याच्यानंतर खत देण्याची गरज नाही. म्हणून पंचवीस ते तीस दिवसानंतर आपण जिप्सम प्रति एकरी शंभर ते सव्वाशे किलो आपल्या भुईमुगाला द्यायचं, जेणेकरून याचा आपल्याला उत्पन्नात अधिकाधिक फायदा होऊ शकेल, चांगल्या प्रकारे शेंगा निर्मिती होईल किंवा शेंगा चांगल्या प्रकारे पोसायला जातील आणि चांगले दाणे आपल्याला याच्यापासून मिळेल. तर मित्रांनो, असं जर नियोजन केलं तर आपल्या भुईमुगाला चांगल्या प्रकारे शेंगा लागू शकतात. इथं जिप्सम हे नेहमी आपण वापरलं पाहिजे, जेणेकरून ह्या आऱ्यांची संख्या चांगल्या प्रकारे वाढेल आणि ते लवकरात लवकर जमिनीमध्ये जाऊन आपली शेंगा निर्मिती तयार करतील आणि चांगल्या प्रतीच्या शेंगा आपल्याला देतील. म्हणून कधीही आपल्या शेतामध्ये भुईमुग पिकाला आपण जिप्सम हे नेहमी वापरले पाहिजे. माहिती कशी वाटली? माहिती आवडल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.